गरीबाला केलेले दान आणि स्वामींचं घेतलेलं नाम खरंच कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज थोडंसं माझी आजारी आहे, सर्दी झालेली आहे, आवाजात थोडासा प्रॉब्लेम असेल तर प्लीज आजच्या दिवस सांभाळून घ्यावं. tarakmantr हा खूप प्रभावशाली मंत्र आहे स्वामींचा. जो कोणी निष्ठेने, भक्तीने, श्रद्धेने याचं पठण मनन करेल त्यातला स्वामी ही अनुभूती देणार आहे, म्हणजे देणार आहे. अशक्य असणारी गोष्ट ही शक्य होणार आहे. या तीर्थ कसं बनवायचं तर एक तांब्या किंवा ग्लासमध्ये तीर्थ घेऊन तुमची जी काही इच्छा आहे, जे काही संकट आहे ते महाराजांना सांगून संकल्प करून तुम्हाला हे तीर्थ बनवायचं आहे. तुम्ही 11 दिवस, 21 दिवस, कितीही दिवस हे बनवू शकता, जशी तुमची इच्छा असेल त्यानुसार. बघा, माझा छोटासा याविषयी खूप प्रभावशाली असा अनुभव महाराजांनी दिला आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, माझी छोटीशी मुलगी आहे ना, तिला आता सध्या म्हणजे 8 दिवस झालेले आहे. तिला खूप म्हणजे आजारी पडली ती. तिथला जर टेम्परेचर आलं ना तर तिला एकदा खूप मोठे म्हणजे असे झटके आले होते टेम्परेचरमध्ये. तेव्हापासून आम्ही तिला टेम्परेचर आल्यावर खूप घाबरतो. त्यावेळेस पण स्वामींनीच तिला वाचवलं. आणि मग आत्ता तिला टेम्परेचर आलं ना की ते तिचं टेम्परेचर हे उतरतच नाही. सर्दी, खोकला, डोळ्यातून तिच्या अशी पाणी येतं, खूप चिपडे असे खूप भयंकर होतं तिचं तो हे. तर आम्ही रात्रभर जागे होतो, कारण तिचं टेम्परेचर औषध देऊनसुद्धा तिचं टेम्परेचर हे कमीच होत नव्हतं. आम्ही दोघेही तिला रात्रभर अंग पुसवत होतो, पट्ट्या करत होतो. आणि सकाळी औषध दिल्यानंतर थोडंसं उतरलं, पण मी संध्याकाळी काय केलं की म्हटलं चला तारक मंत्राचं तीर्थ आपण करून बघूया. तर म्हणून मी तारक मंत्राचं तीर्थ महाराजांना विनंती केली आणि तारक मंत्राचं तीर्थ बनवलं. आणि तिला इतकं फुल टेम्परेचर होतं 6 वाजता की म्हणजे हाताला चटके बसतो तितकं टेम्परेचर होतं. औषध दिलं, त्यानंतर मी जे तारक मंत्राचं तीर्थ बनवलं होतं ते तीर्थ तिला पाजलं. बघा किती महाराज हे अशक्य असणारी गोष्ट तिला कंटिन्यू 6 तासाला हे टेम्परेचर हे येतच होतं, म्हणजे येतच होतं. त्या तीर्थानंतर दिल्यानंतर रात्री तिला टेम्परेचरच आलं नाही, ते टेम्परेचर उतरलं. त्यानंतर तिला एकदा पण टेम्परेचर आलंच नाही, दुसऱ्या दिवशी नाही, तिसऱ्या दिवशी नाही, कधीच टेम्परेचर आलं नाही. मी दुसऱ्या दिवशी पण तिला तारक मंत्र तीर्थ दिलं, म्हणजे अशक्य होणारी असणारी गोष्ट महाराजांनी खूप सहजरित्या शक्य केली, जे टेम्परेचर परत तिला आलंच नाही. बघा, स्वामींच्या अशा अगत लीला आहेत, खूप सारे अनुभव आहेत, असे छोटे मोठे खूप खूप जणांना अनुभव येत असतात. बघा, आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.